आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आधी कोट्यावधी रुपये खर्चून सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवला आणि मग ड्रेनेजच्या कामासाठी तो रस्ता तोडला. त्यावर लावलेला डांबराचा मुलामा काही दिवसातच उडालाय आणि नागरिकांच्या नशिबी मात्र खड्ड्यातून प्रवास करण्याची वेळ आली. ही परिस्थिती आहे अंबरनाथ पूर्वेच्या गॅस गोडाऊनकडून लक्ष्मीनगर चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याची. अनेक वर्ष डांबराचा असलेला हा रस्ता काही वर्षापूर्वी मोठ्या प्रतीक्षेनंतर सिमेंटचा झाला. पण सिमेंट रस्त्याचं काम करण्यापूर्वी ड्रेनेजचं काम करावं इतकी साधी सुबुद्धी त्या काळच्या अधिकारी, ठेकेदार आणि नगरसेवकांना सुचली नाही. त्यामुळे काही दिवसातच हा पक्का रस्ता खोदण्यात आला. मात्र काम झाल्यावर खोदलेल्या भागावर सिमेंटऐवजी डांबरचा मुलामा मारण्यात आलाय. रहदारीचा रस्ता आणि उतार यावर असलेलं हे डांबर काही दिवसातच उडून गेलं आणि रस्ता मात्र उघडा पडला. या रस्त्याच्या मधोमध ओहोळ तयार झाला असून त्यात दुचाकी चालकांचे अनेकदा अपघात झाले आहेत. परंतु नगरपालिका लक्ष देत नसल्याने लक्ष्मीनगर टेकडीवरील रिक्षा चालक अनेकदा स्वखर्चाने या रस्त्यावर डांबर किंवा माती आणून टाकतात. पण हे तात्पुरते उपाय टिकत नसल्यानं रस्त्याची अवस्था पुन्हा काही दिवसातच बिकट बनते. त्यामुळे अंबरनाथ पालिकेनं काहीतरी उपाय करून या रस्त्यावर डांबर नव्हे तर थोडंसं RMC टाकावं आणि नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जाते. 9765529008 आणि 9370508280.